हं? बाबा, मांगी अ, पुलाजवळ एक अपघात झाल्याचं समजतंय. नेमकं कुठले ते अ, व्यक्ती होते आणि कसा अपघात झाला, म्हणजे नेमकं काय, कुठल्या वाहनांचा अपघात झाला?
कामोणे इथली दोन्ही व्यक्ती, मगन रामकृष्ण नलोडे आणि त्यांच्या पत्नी रतनबाई मगन नलोडे, ह्या दोघं मोटरसायकल येत होते. पाठीमागून ट्रकने त्यांना उडवलंय.
बरं.
उडवल्यानंतर ट्रकला आडी मोठ एकाच दिशेने येत येत करमाळ्याकडे.
म्हणजे एकाच दिशेने येत होते? बरं, करमाळ्याकडे. बरं.
आणि ट्रकच्या पुढं दोघं पडले. दुर्दैवी असं की ती लेडीज टायर पुढच्या टायर खाली गेल्या आणि पुरुष होते ते दोन्ही टायरच्या मधनं पाठीमागे निघले, असं तिथली जाणार माणसं सांगतात.
बरं बरं.
ॲक्च्युली मी नव्हतो त्यावेळेस, पण सांगतात.
पण मग ते प- प्रत्यक्षदर्शीने हे सांगितलेलं आहे म्हणायचं.
हो हो
पण अ, काय ट्रकचा नंबर ते काय?
आहे ट्रकचा नंबर आहे कसं?
एम एच अठरा
गणेश, ए गणेश, एम एच अठरा
हां.
एक मिनिट,
एम एच अठरा बी एच
हां, एम एच अठरा
बी एच.
बी एच पंच्याण्णव झिरो सात.
हां पंच्याण्णव झिरो सात. काय अ, जे मयत झालेले व्यक्ती आहेत, म्हणजे त्या महिला आहेत, त्यांचं वय काय होतं साधारण?
त्यांचं वय चोपन्न पंचावन्न असेल.
बरं.
चोपन्न पंचावन्न चोपन्न पंचावन्न
आणि जे पुरुष आहेत ते जखमी झालेले आहेत, त्यांचं साधारण?
साठ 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 ते एकसष्ट.
बरं, म्हणजे ते कामोण्यावरनं
हा मामा,
करमाळ्याला येत होते.
करमाळ्यावरून येत होते.
हो, करमाळ्याला येत होते.
तेच की करमाळ्याला येत होते.
मामा बोला की.
मांगीच्या पुलाच्या म्हणजे टोलनाक्याच्या शेजारी एक पूल आहे,
बरं.
आहेत का भाऊ?
त्या पुलाच्या शेजारी ही घटना झाली.
ते व वळणाला झाले का पुलापाशी?
पुलाच्या उत्तरेला.
हॅलो.
बरं, म्हणजे करमाळ्या करमाळ्याकडे जे वळण येतं तिथं.
हो हो, त्या वळणावरच.
बरं
ते तिथं झाल्यानंतर ती मयत व्यक्ती जागेवर टायर खाली गुंतली. मोटरसायकल तिथनं दीडशे ते दोनशे फूट ट्रकवाल्यांनी दाबीत आणली मोटरसायकल पुढं उद्देशाने.
बरं, म्हणजे पळून जाण्याच्या इराद्यानं ते पुढे न तसेच द- ओढत होता गाडी.
हा, हो, पुढं पुढं
मग ट्रक नेमकी कशी काय थांबली काय?
मोटरसायकलीने जाऊन अडवली ना लोकांनी.
बरं, गाडी गुतली,
नाही नाही गाडी गाडीत गुंतली,
गाडी टायरलाच गुंतली जाम,
टायरलाच गुंतलेली गाडी.
त्यामुळं मग ट्रक हलवता आले नाही.
हो.
हलवता आली नाही ती, बहुतेक बिघाड
म्हणजे
शंभर टक्के ती
झाला तिचा कुठंतरी.
हां
दोन्ही साईडने गाडी डॅमेज झाली ती मोटर ट्रक बहुतेक पेलेली ती गाडी म्हणजे ते शंभर टक्के दोन्ही साईडने ट्रक धडकली त्यांनी.
बिघाड झाला काहीतरी. मोटरसायकल तर बहुतेक खलास झाली, पण गाडी डॅमेज झाली, ट्रक कुठंतरी. त्याला चालता उतराय सुद्धा येत नव्हतं गाडीतनं, इतक्या
हां
त्याला मग त्याला पकडून दिलं का पोलिसांच्या ताब्यात?
बेकार अवस्थेत
मग
ती पळून गेला.
ती गेलं पळून गेलं.
पळून गेला.
हा, पळून गेलं.
हां
एक जण आहे तिथं.
लाईनवर असल्यामुळे ट्रकवाले एकमेकाला मदत करतात ना, त्यांनी ती गाडीत बसून कशात काय
बरं, पळून गेले ते.
हा,
दुसऱ्या गाडी शिफ्ट झालं बहुतेक, तीन गेलो पळून.
त्याला काय हानमार केलेली नाही, काय नाही,
का नाही
ते पळूनच गेलो काय हाणून.
उतरून पळून गेला. ती घटना पाहिल्यावर हानमारच कशी काय करू शकते तो माणसं, असं बी होतंय ना.
नाही, बरोबर.
का पोलिसांना याची काय कल्पना दिली?
हा, दिली की पोलीस आले ते
गेले पोलीस आलते.
हां
दिले आले
आले तिथे.
बर. स
घटनास्थळी जाऊन पंचनामा करतील. आता इथलं मयतचं पंचनामा करून पोस्टमार्टम होईल.
सध्या जे अ, पुरुष आहेत त्यांचं वय किती सांगितलं आपण?
एकसष्ट.
एकसष्ट, साठ ते एकसष्टच्या दरम्यान आहे.
एकसष्ट.
म्हणजे हे दोघं रा रहिवासी कामोण्याचे.
का म्हणायचे.
व त्यांना किती अपत्य काय?
त्यांना दोन मुलं आहेत. एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी,
दोन मुलं एक मुलगी.
दोन मुलं एक
दोन मुलं एक मुलगी. साधारणतः पूल झाल्यापासून किती झाले असतील अपघात?
एकावन्न ते बावन्न एकावन्न ते बावन्न केसेस झाल्यात आता तिथे ते त्या कॉर्नरला.
एकावन्न ते बावन्न
अपघात जागेवर मयत झालेले
अपघात जागेवर जागेवर.
त्या त्याच कॉर्नरला आमचा पहिले एक अं,
गफूर कादर
मुस्लिम समाज गफूर.
गफूर कादर शेख म्हणून होतो, पण तिथेच गेलाय.
शेख, गफूर कादर शेख म्हणून
त्याच कॉर्नरवर.
त्याच कॉर्नरला.
हा, त्याच कॉर्नर.
म्हणजे खूप जीव जीव धोकेदायक आणि जीव घेणं वळण आहे.
खूप धोकेदायक, खूप धोकेदायक आहे, खूप धोके. हो.
म्हणजे समोरचं समोरचं वाहन कुठलं येतंय किंवा काय दिसत नाही.
दिसतच नाही. आणि मोठ्या गाड्या असतात, टर्न मारला की वाहन हे बरोबर टायर खाली येते, असं होतं ना.
एका दिशेने दोघे येत होते, मागणं उडून गाडी खाली
हम्म. एका दिशेने येत होते.
दोन्ही
एका दिवशी
समोर न ठोकलो.
हो. तरी काय आता सध्या आपली काय मागणी आहे की बाबा त्या पुला पुलाची उंची वाढवावी किंवा सरळ करावा काय?
सरळ
फुल सरळ करावा.
हा
सरळ करावं,
रुंदीकरण
प्रशासनाने
सरळच वाढवा तिथं, रुंदीकरण वाढलं पाहिजे.
हा
प्रशासनाने लक्ष घालावं, पीडित कुटुंबाला न्याय द्यावा. पोलीस प्रशासनाने लवकर लक्ष द्यावं. ते रस्त्याचं काम कोणाकडे आहे, त्यांनी बी लक्ष दिलं पाहिजे ना.
जाग्यावरच
असं दोन आमच्या गावातलेच दोन बळी ते
ते का त्या तिथलं ते आणि तिथलं ते का रस्त्याचं काम सुद्धा केलेलं आहे वाटतं.
काम रखडले, त्यांच्यावर कारवाई करा.
हम्म.
कलेक्टर साहेबांनी लक्ष द्यावं दिलं पाहिजे ना.
मग फक्त आश्वासन मिळतात, काम होत नाही.
झालं गेलं आता ही मयत माणसाची माती झाली, विषय संपला. पोलीस लक्ष देत नाही, कोणी कुठला अधिकारी लक्ष देत नाही,
रोडचं का
म्हणजे म्हणजे इतर का असं कोण एवढं प्रशासन एवढं लक्ष देत नाही.
कोणी लक्ष देत नाही,
रोडचं काम जर झालं
प्रशासन लक्ष देत नाही. प्रशासनाने दखल
हा
तर दुसऱ्या व्यक्तीचा जीव जायचा नाही.
घेतली पाहिजे असं आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आमची मागणी आहे.
रोडचं प- नवीन काम जर झालं तर दुसऱ्या अपघात व्हायचे नाहीत ना.
हम्म.
हा,
जागा आहे ना.
आणि तिथं आठ दिवसाला होते
आता ही चौथीच बाजूला बस चौथी बरीच झाली, फक्त एवढं गेले ते असं मागं बाजूला
काहीतरी होतेच. आठ दहा दिवसासारखं चालूच आहे तिथं, काय नाही. गाडी तरी पलटी होईल.
मध्यंतरी मला वाटतं त्या पुलावर एक गाडी पेट पेट सुद्धा घेतला होता ना?
हा, ज- जळली गाडी
पेट घेतला होता गाडी.
हो, त्याच पुलावर जळले होते ना?
फक्त एवढा दिसतो तिथनं मांडा खाली ते सगळं रक्ताने
त्याच जागेवर आता गाडी उभा आहे.
लोखंडाची गाडी होती.
भरले.
बरोबर. हा,
लोखंड भरलेला.
रोडसाठी साहेब जरा शासन दरबारी दखल घ्यायला सांगा जरा.
काय झालं, काय म्हणता?
त्या रोडमुळेच एवढं गा- म्हणजे हे होत ऍक्सिडेंट. हा, अपघात, दुसरं काय कारण?
अपघात होत आहेत, जीवघेणे अपघात होत आहेत.
हा, जीवघेणे अपघात होत. आता आमचा तिथं आमच्या गावची दुसरी केस आहे ही.
बर
मागच्या दोन चार वर्षाखाली बी आमचा इथं तिथं माणूस गेलेला आहे त्याच ठिकाणी, तिथंच म्हणजे इथल्या साईडला.
बर बर
तेच तेच एक कॉर्नर
हा, ती इथं झालं आणि तिथल्या बाजूला झालेले त्याच
बर.
कॉर्नरवरच होते तिथं.
कॉर्नरला. ही दुसरी घटना आमच्या गावची.
म्हणजे ते खूपच कसरत करावी लागते म्हणा त्या वळणाला.
हा, लय बेकार आहे. हा, बेकार.
अहो, हे नवीन गाडी येते ना, ती डायरेक्ट अंगावरच येतात ना
हा.
हा.
कॉर्नर असल्यामुळं.
मोटरसायकल
जागेवर कॉर्नर आहे ना ते.
हा विषय काय होतो साहेब, जे फोर लाईन रस्ता आहे नगरपासून ते चापडगाव पर्यंत गाडी जी वेग धरती, गाडीचा वेग इथपर्यंत येऊस तर कमीच होत नाही त्या पुलापर्यंत येऊस.
जातेगावपर्यंत. बरोबर. आणि जातेगावपर्यंत फोर लेनचा रस्ता आहे.
हा, मिस्टेक ड्रायव्हरची तीच आहे, कारण तिथपर्यंत ती कमीच होत नाही.
हम्म कॉर्नर
विषय असा आहे.
नाही, जाण्या येण्याला जातेगावपर्यंत स्वतंत्र मार्ग आहे ते, इथंच फक्त एकमेव मार्ग राहतो.
मार्ग
पूर्ण ड्रिंक केलेली आहे त्या ड्रायव्हरनं, पूर्ण
आणि ड्रायव्हरचं
नगर जिल्ह्यापर्यंत
हम्म.
पूर्ण ड्रिंक आहे शंभर टक्के.
रस्ता म्हणजे स- चा- झालेला आणि इथंच
चार पदरीकरण झालेलं आहे आणि इथंच
बरोबर.
राहिलेला आहे, एवढंच राहिला आहे आपला करमाळा.
राहिलेलं आहे.
राजकीय उदासीनताच म्हणावी लागेल.
हा, राजकीय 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 का आपले राजकीय पुढारी आपल्यात काय दुर्लक्षच करतात या रस्त्याचं बद्दल, याच्याबद्दल.
तेच की रा राजकीय उदासीनताच.
हा, उदासीनता
रस्त्याच्या बाबतीत रस्त्याच्या बाबतीत फार दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आमच्या गावातला दुसरा बळी आहे.
त्याच रस्त्यात तिथंच म्हणजे तिथलं काही एक एक ह्या साईडला आणि एक आता ह्या साईडला झालंय.
ती जागा तीच जागा तीच
तिसरा आहे, दुसरा कसा त्या रोडने तीन संत्या एक,
मला वाटतं मागील
हा, ती एक आमचा, हा ती तिसरा आहे,
गफूर शेख एक आणि आता हे तिसरा बळी
संतोष
तिसरा आहे आमचा.
आहे तीन ते कामवण्याचा.
इथं
एक त्या ह्याच्यापाशी झाला बघा आपलं I T
त्याच जागेवर झाले. I T I
I T I समोर, I T I समोर.
I college पाशी. हा,
परत कुंडलिक देमुंडे एक,
हा
पण मला वाटतं
चार चार
चार झाले आमच्याच गावचे चार.
मांगीचं शिंदेचं एक त्या त्याच रस्त्याला कुठं ते
हा
हा हा आमचा हे चौथा
अपघात झाला होता.
देवळाली
कुंडलिक
अपघात आहे.
दूध काय ते शिंदेचं झालं तर.
देमुंडे, संतोष देमुंडे, गफूर कादर शेख आणि रतनबाई मगन नलवडे.
हा
देवळालीच्या मध्ये दोन झालेले.
चौथा अपघात आहे म्हणजे आमच्या गावचा कामण्याचा नुसता.
आमच्या गावातला चौथा बळी त्या रस्त्याला.
बर.
आणि हीच पद्धत आहे
हा, हे असं सेम असंच झालेलं आहे त्यांचं बी.
सेम अशीच.
अलीकडच्या दोन वर्षात.
हा.
योग्य ती दखल घ्यायला पाहिजे प्रशासन.
प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. काय नेमकं अपघाताची तिथली स्थिती काय होती?
मोटरसायकल ट्रक खाली अडकली होती.
हा,
अ, कमीत कमी शंभर दीडशे मीटरवर ते घसरत गेलं.
फरफट फरफटत घेऊन गेले ते काय फोर व्हीलर आपलं ते ट्रक ट्रकनं.
हो, नाही, टू व्हीलर होती. ट्रकने फरफटत नेली गाडी टू व्हीलर
बरं, पुढच्या चाकामध्ये.
पुढच्या ड्रायव्हर साईडच्या पुढच्या टायरापासून.
बरं,
तर एक जण जागेवर म्हणजे मयत झालं.
मयत झालेलं आहे. दुसऱ्याची स्थिती कशी आहे?
दुसरे तिथे त्यांचे पाय एका ते फ्रॅक्चर आहेत, थोडं सिरियस आहे ते.
गंभीरच आहेत ते सुद्धा.
शिंदे हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे.
तुम्हाला कधी माहिती मिळाली होती?
मग ॲक्सिडेंट झाला की तिथल्या पोरांनी पाच मिनिटात फोन केला, असं असं झालं आहे म्हणले.
बरं, तात्काळ लगेच तुम्ही तिथं.
लगेच आम्ही तिथं आठ ते नऊ मिनटात तिथं पोचलो.
बरं,
मग पोचल्यानंतर बघितलं, म्हणले एक्सपायर. मग तिथं ते एक जण होते कार्यकर्ते, ते म्हणले पहिले येऊसला बाबांना आणि माहीत नाही आहे काय झालं आहे त्यांचं. मग त्यांना आम्ही बुल पिशवीत टाकून इथं आणलं करमाळ्यात.
कशी म्हणजे खूपच हे झालं का, विदारक स्थिती आहे.
काहीच नाही राहिलं हो,
हो, म्हणजे एक साईड पूर्णच गेले का कसं काय?
असं पोटाच्या वर सगळंच गेलं आहे,
बरं,
पूर्ण गेलं, काय राहिलंच नाही, सगळं गोळा करून आणलेलं आम्ही.
आपण तरी कार्यकर्ते बी आमचे बाबा, आम्ही दोन.